मोहन वनखंडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. भाजपाचे अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सचिव मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये मिरजेतील श्री गणेश तलावातील स्वच्छता मोहीम तसेच मिरज पूर्व भागातील बैलगाडी शर्यती यासहित अनेक उपक्रमांचा समावेश होता. मिरजेत भाजप युवा मोर्चाच्या वतीने अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सचिव मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गणेश तलावामध्ये स्वच्छता करण्यात आली व गणेश तलाव स्वच्छ ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव सागर वनखंडे, जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मिरज पूर्व भागामध्ये बैलगाड्यांच्या शर्यतीही मोठ्या उत्साहात पार पडल्या.